Rahaupdatenews.
आनंद मेळ्यात कोणतीही सुरक्षितता नाही, शासनाचा करमणूक कर देखील भरलेला नाही असं कळतं. चाळीसगाव शहरातील सीताराम पहेलवान यांच्या मळ्यात सव्वीस तारखेपासून आनंद मेळा सुरू आहे. मेळा चालकाने चाळीसगाव नगरपालिका आणि पोलीस खात्याची कोणतीही परवानगी मेळ्यासाठी घेतली असल्याचे दिसत नाही. शिवाय मेळ्याच्या अनुषंगाने शासनाला जो करमणूक कर द्यायचा असतो तो देखील आयोजक देत नसल्याचेही सांगितले जात आहे. मेळा पाहण्यासाठी आणि मेळ्यामध्ये दररोज चारशे ते पाचशे लोक येतात. त्यांच्यासोबत लहान मुलेही असतात. लहान मुले पाळण्यात बसतात. मात्र या ठिकाणी अचानक आग लागली किंवा मोठी दुर्घटना घडली तर त्या अनुषंगाने कोणतीही सुरक्षा व्यवस्था कार्यान्वित नाही आणि म्हणून सदर विषयाच्या अनुषंगाने चाळीसगाव नगरपालिकाने आणि शहर पोलिसांनी व तहसीलदार चाळीसगाव यांनी योग्य ती कारवाई करण्याची मागणी झाली आहे. या ठिकाणी असलेले खाद्यपदार्थ खाल्ल्यानंतर जर विषबाधेचा प्रकार झाला तर त्याला कोण जबाबदार आहे असाही प्रश्न आता उपस्थित झालेला आहे. गेल्या सव्वीस तारखेपासून मेळा सुरू आहे. मेळा चालक दररोज सर्वसाधारण चाळीस ते पन्नास हजार रुपये कमवत आहे. शिवाय आत लावलेल्या स्टॉल धारकांकडून भाडे घेत आहे. मात्र शासनाच्या तिजोरीत एक दमडी देखील टाकत नाही. नगरपालिकाच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांना, पोलिसांना खुश ठेवून हा सर्व अवैध प्रकार सुरू आहे. संबंधितांनी याबद्दल कारवाई करावी अशी मागणी होत आहे. प्रतिनिधी मुराद पटेल, चाळीसगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.